वहिनी, ओ वहिनी. काय हो? अहो काय किती कामं करताय हा? हे घ्या तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुमचे झाले पण हे बनवून? अहो हो, सगळं रात्रीच बनवलं. पहिलं तिळगुळ तुम्हाला द्यायला आले. आई ग, अहो काय मला किती ती कामं नुसती, मला टाइमच नाही मिळाला. बरं बरं, तुमची कामं वगैरे करा, आपण निवांत बोलूया. ठीक आहे? गोड गोड बोला हा. तुम्ही पण गोड गोड बोला हा. आली मोठी, बारा वाजता उठली असेल. हं. आली मोठी असला कडक तिळगुळ घेऊन. अक्कल आहे काय बनवायची आणि सांगते सगळं झालंय नाही माझं. मुद्दाम आलेली मोठी दागिने दाखवायला, जसे हिच्यात नवऱ्याने केलेत. नुसती दागिन्यांकडे बघत होती माझी मेली, जळते नुसती माझ्यावरती. माझ्या पण नवऱ्याने केलेत, पण अशी घरामध्ये घालून मिरवत नाही मी. मेली, असला तिळगुळ दिलाय, चावता पण येत नाही तर एवढा कडक. उगट तिळगुळ फुकट गेला माझा तिला देऊन. आली मोठी शानपणा करायला. तिळगुळ यानं म्हणे गोड गोड बोला. हट.